नमस्कार, मी ऍडव्होकेट माधव कायदा व्हिजनच्या ह्या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. भारतीय दंड विधान कलम 302 आणि नवीन BNS 2023 भारतीय न्याय संहिता कलम 103 याविषयी थोडक्यात माहिती देतो आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे कलम 302. बऱ्याच वेळा आपण म्हणतो की 302 कलम त्याला लावलेला आहे, परंतु सर्वसामान्य माणसाला 302 विषयी माहिती देण्याच्या उद्देशाने मी आपल्याला ह्या ठिकाणी थोडीशी माहिती समजेल अशी माहिती देत आहे. भादवी कलम 302 नवीन BNS कायद्याच्या कलम 103 मध्ये शिक्षेची तरतूद दिलेली आहे. कुठलीही घटना घडत असताना घटनेचे परिवर्तन गुन्ह्यामध्ये होत असते असे आपण त्यावेळेस म्हणतो. त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला कुठलीही गोष्ट करताना त्या त्या गुन्ह्याला काहीतरी हेतू असावा लागतो आणि तो हेतू म्हणजे गुन्हा करण्याचा किंवा खून करण्याचा उद्देश. आता याच्यामध्ये आमच्या कायदेशीर भाषेमध्ये इंटेन्शन किंवा मोटिव्ह असं म्हटलं जातं. एखादा व्यक्ती गुन्हा करतो, गुन्हा करताना गुन्हा करण्याच्या अगोदर गुन्हा करण्याची तयारी किंवा गुन्हा करण्याचा प्लॅन केला जातो, याला प्रिपरेशन असे म्हटले जाते. मग गुन्हा करण्याच्या उद्देशाने त्या ठिकाणी गुन्हा करण्याची काहीतरी प्रिपरेशन केली जाते, खून करण्याची पूर्वतयारी केली असेल, ज्या ठिकाणी गुन्ह्याची कमिटमेंट झाली किंवा गुन्ह्याचे कृत्य घडले म्हणजे गुन्ह्याची तयारी केली आणि प्रत्यक्ष तो गुन्हा घडून आला, कृत्य घडले आणि खून झाला, मर्डर झाला. आता उदाहरण सांगायचे झाले तर ए नावाच्या व्यक्तीला बी नावाच्या व्यक्तीचा खून करायचा आहे. दोघांमध्ये दुश्मनी आहे, मग ते पॉलिटिकल दुश्मनी असेल किंवा काय असेल. त्यामुळे त्या ठिकाणी बीच्या बाबतच्या मनामध्ये एचा राग होता, म्हणून बीने एला मारण्याच्या उद्देशाने बाजारातून एक पिस्तूल आणली आणि त्या ठिकाणी ए वरती गोळ्या झाडल्या, एला मारून टाकले. तर या उदाहरणामध्ये जो गुन्हा करण्याचा जो उद्देश होता तो दोघांमध्ये असणाऱ्या राजकीय वैमनस्यातून होता आणि ती बाजारातून पिस्तूल आणली होती, तो गुन्हा साध्य करण्याची तयारी होती आणि त्यावेळेस पिस्तूल आणून गोळ्या झाडल्या आणि हा त्या ठिकाणी परिवर्तन होण्यासाठी पूर्णपणे त्या गोळ्या झाडलेल्या होत्या. ह्या सर्व गोष्टी जर एकत्र आल्या तर तो गुन्हा होतो. कुठलीही गोष्ट इंटेन्शनली कुठल्याही उद्देशाने एखाद्या माणसाने एखाद्याला मारणं हा त्याचा खरा अर्थ म्हणजे हा खून होतो, मर्डर होतो. आता याच्यामध्ये दुसरा एक प्रकार आहे, तो म्हणजे आम्ही त्याला कायदेशीर भाषेमध्ये कल्पेबल होमिसाइड असं म्हणतो. भादवी कलम 299 आणि नवीन कायद्याच्या कलम 100 मध्ये कल्पेबल होमिसाइड आहे उल्लेख दिलेला आहे. कल्पेबल होमिसाइड म्हणजे सदोष मनुष्यवध, त्याला culpable homicide not amounting to murder असं म्हणतात. उदाहरण सांगायचे झाले तर क ने एका पक्षाला मारण्याच्या व चोरून नेण्याच्या उद्देशाने गोळी झाडल्यामुळे झुडपा आड बसलेला क मारला जातो. आता हा क हा तिकडे असल्याचे क ला माहिती नाही. क ला त्याच्या वेळी गोळी मारण्याच्या कृतीने मृत्यू घडून येण्याचा संभव असल्याचे माहिती आहे. अशी कृती करून मृत्यू घडून आणण्याचा उद्देश मात्र नव्हता. या ठिकाणी उद्देश होता का नाही, त्या गोष्टी त्या ठिकाणी पाहिल्या जातात. मग तो उद्देश होता का नाही हे केसच्या फॅक्टवरती डिपेंड असते. केस टू केस फॅक्ट वेगळे असते. उदाहरण, ए आणि बी एकमेकांना ओळखत नाही, एकमेकाचा समूह गाड्या थकल्यामुळे एकमेकांचे भांडण झाले. भांडणामध्ये एने बी ला लाथाबुक्यांनी मारले, या बीचा मृत्यू झाला. ह्या केसमध्ये एचा उद्देश त्याला खून करण्याचा नव्हता, कारण जी घटना घडली आहे एकदम अचानकपणे घडलेली आहे. या उदाहरणातून आपल्याला लक्षात येतं की खून हा या प्रकारांमध्ये नेहमी आरोपीचा उद्देश हा त्याचा खून करण्याचा उद्देश असावा. त्याच्यामुळे म्हणजे अचानक उद्भवलेली गोष्ट असेल की ज्याच्यामध्ये दोघांमध्ये फाईट झालेली असते आणि एखाद्याचा खून झालेला असेल तर तो खून झाला आहे असे मानले जाते. अशा प्रकारे अनेक जनरल बचाव आहेत आणि त्या जनरल एक्सेप्शनमध्ये वाटत नसेल खून आहे तर या प्रकरणामध्ये तो प्रकार मोडला जातो. आणि त्याची तरतूद काय आहे, आरोपीला अटक होते का नाही, त्याला बेल मिळतो का नाही, रेग्युलर बेल मिळतो का नाही, ही केस कुठे चालते, याच्याबाबत कोणत्या पुराव्याची आवश्यकता असते, कोणत्या न्यायालयात अशा केसेस चालवल्या जातात, हे एकदा का 302चा किंवा नवीन कायद्यानुसार 103चा गुन्हा दाखल झाला तर फिर्याद दाखल होते. फिर्याद दाखल झाल्यानंतर आरोपीला अटक केले जाते. अटक केल्यानंतर या आरोपीला माननीय दंड न्यायाधिकारी प्रथम वर्ग यांच्या समोर नेले जाते आणि आरोपीला पोलीस कस्टडी दिली जाते. त्याचबरोबर पोलीस कस्टडी दिल्यानंतर न्यायालयीन कोठडीचे आदेश कोर्टाकडून केले जातात आणि न्यायालयीन कोठडी संपल्यानंतर आरोपी आपल्या जामीनसाठी अर्ज माननीय न्यायालयात दाखल करू शकतो. कारण या गुन्ह्यात जी शिक्षेची तरतूद आहे ही लाईफ इम्प्रिझनमेंट म्हणजे मरेपर्यंत शिक्षा आहे किंवा डेथ पेनल्टी आहे, म्हणजे जन्मठेप किंवा फाशीची शिक्षा सुद्धा या गुन्ह्यामध्ये या कायद्यामध्ये दिलेली आहे. त्यामुळे या कलमाखाली जर गुन्हा दाखल झाला असेल तर नेहमी आरोपीला सत्र न्यायालयामध्ये जामीनसाठी अर्ज करावा लागतो. जर समजा अर्ज फेटाळला तर त्या अनुषंगाने त्याला परत हायकोर्टामध्ये अपीलसाठी जावं लागतं. अपीलमध्ये जाऊन जामीन घ्यावा लागतो, तशी परवानगी आहे. या प्रक्रियेमध्ये अटकपूर्व जामीन करण्यासाठी तो आरोपी आपला अर्ज सत्र न्यायालयात दाखल करू शकतो. जर समजा खोट्या केसेसमध्ये अडकले असेल, त्याने खून केला नाही किंवा कल्पेबल होमिसाइडही केला नाही, तरीही त्याला या गुन्ह्यामध्ये इन्व्हॉल्व्ह केलंय तर तो अटकपूर्व जामीनसाठी सत्र न्यायालयात अर्ज करू शकतो. आता हा बेलच्या बाबतीत मी आपल्याला सांगितलंय की या ठिकाणी एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे एकदा टाकलेली जामीन जर न्यायालयाने फेटाळली तर परत जामीन लावता येतो का? तर त्याचे उत्तर आहे हो.
बेल हा आपल्याला अनेक वेळा मांडता येतो. जर त्याने कुठेतरी परिस्थितीमध्ये बदल व्हावा, समजा पहिला बेल हा प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी फेटाळला, रद्द केला किंवा मंजूर केला नाही तर सत्र न्यायालयामध्ये बेल लावता येतो. जर सत्र न्यायालयाने सुद्धा बेल फेटाळला तर चार्जशीट आल्यानंतर सत्र न्यायालयामध्ये जामीन अर्ज दाखल करता येतो. याचा अर्थ असा आहे की आपण अनेक वेळा बेल मांडू शकतो. फक्त पहिला बेल जर रद्द झाला तर काहीतरी परिस्थितीमध्ये बदल घेऊन काहीतरी नवीन ग्राउंड घेऊन बेल मिळवण्यासाठी जाता येते. अर्थातच काय तर परिस्थितीमध्ये बदल असेल तर तो आपल्याला जामीनदार दुसऱ्यांदा जामीन दुसऱ्यांदा मांडता येतो. या ठिकाणी आपण आणखीही 302 आणि नवीन कलमाच्या 103च्या बाबतीत खुनाच्या बाबतीमध्ये ज्या तरतुदी बेल म्हणजे जामीनसाठी मिळण्याच्या अनुषंगाने आपण चर्चा पुढील व्हिडिओमध्ये सविस्तरपणे करणार आहोत, कारण हा व्हिडिओ लांबलचक होईल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.